नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupalis food culture.
कोजागिरी म्हटलं की घरोघरी मसाला दूध हे बनवतातच आणि कोजागिरीच्या दिवशी जे मसाला दूध बनवलं जातं ना, त्याची चव आणि त्याचं महत्त्व इतर वेळी बनवलेल्या दुधाला अजिबातच येत नाही. आणि मसाला दूध म्हटलं की हलकासा पिवळसर रंग, मध्यम दाटसर, हलकंसं क्रीमी, सुमधुर आणि त्यामध्ये दुधाचा मसाला, थोडेसे ड्रायफ्रूटचे क्रंच, वा क्या बात है. चला चला पटकन कसं बनवलं आहे ते बघूया. कोजागिरीचं मसाला दूध आज जरासं वेगळ्या पद्धतीने बनवलं आहे. त्यासाठी काय साहित्य घेतलं आहे ते बघूया. तर साधारण पंधरा ते वीस पिस्ता घेतले, त्यानंतर एक पंधरा ते वीस मी असे काजू घेतले, पंधरा ते वीस बदाम घेतले आणि एक वाटीभर असे मखाणे घेतलेत. आणि याला मी साधारणपणे तीन ते चार तास आधी पाण्यात भिजत घातलं आहे. तर इथे मी साधारण पाव वाटी अशी मी साखर घेतली आहे. तर आता एक जाडबुडाची स्टीलची कढई घेतली आहे, थोडंसं पाणी घातलं आहे आणि आता यामध्ये मी एक लिटर असं म्हशीचं फुल फॅट दूध घालून घेते. पाणी यासाठी घातलं की आपलं हे जे दूध आहे ते तळाला चिकटत नाही म्हणून. तर आता हे दूध मी आता इथे गॅसवर गरम करायला ठेवते. तर आता हे आपण जे भिजत घातलेले ड्रायफ्रूट्स आहेत ना, तर आता यातले मी थोडे थोडे आपल्याला गार्निशिंगसाठी वेगळे काढून घेते आणि आता आपण हे बदामची साल काढून घेऊ. तर बघा, असे चार ते पाच तास आधी बदाम असे भिजत घातले की अशी अगदी सहज थोडंसं असं हाताने असं प्रेस केलं की बदामचं छान असं अलगद साल निघून येते. आणि असंही आपण ड्रायफ्रूट पाण्यामध्ये भिजत घातल्यामुळे आपल्या दुधाला खूप छान टेस्ट येते, कारण याची आपण पेस्ट बनवणार आहोत आणि आपलं दूध मस्त क्रीमी असं तयार होईल. तर आता मिक्सरचं भांडं घेतलं आहे, आता यामध्ये बदाम घातले, त्यानंतर काजूसुद्धा घातले, मखाणे भिजत घातले होते तर थोडंसं हलकंसं दाबून घ्यायचं आणि त्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि मखाणेसुद्धा यामध्ये घालायचे. तर मखाणे आणि ड्रायफ्रूट्स असं भिजत घातलं की आपल्या दुधाला मस्त दाटसरपणा येतो. तर थोडंसं हे पिस्ता पण आपण यामध्ये घालूया, म्हणजे हलकासा असा पिवळसर रंग पिस्त्याने येतो आणि चवसुद्धा खूप छान येते. तर बघा, अगदी सहज असं भिजल्यामुळे सहज याची साल बाजूला निघते. तर आता झाकण लावून याची अगदी फाईन अशी आपण पेस्ट तयार करून घेऊ. तर आवश्यकता वाटली तर थोडंसं आपण पाणी याच्यामध्ये घालू शकता किंवा दूध घातलं तरीसुद्धा चालेल. तर आता मी थोडंसं अगदी दोन चमचे दूध घातलं होतं आणि अशी अगदी फाईन याची पेस्ट तयार करून घेतली.
तर बघा तोपर्यंत आपल्या दुधाला छान असा बॉईल आला आहे आणि मध्ये मध्ये मी याला असं ढवळत होती. तर बऱ्यापैकी दूध थोडंसं आटलं आहे आणि आता ही जी कडेला लागलेली साय आहे ही सुद्धा आपल्याला छान अशी चमच्याच्या साहाय्याने खरडून यामध्येच मिक्स करायची, म्हणजे आपल्या या मसाला दुधाला छान असं क्रीमी टेक्चर येतं आणि चवसुद्धा येते. तर आता छान आपलं दूध हे इथे थोडंसं दाटसर झालं आहे, खूप जास्त आटवायची गरज नाही. आता या स्टेजला आपण यामध्ये साखर घालून घेऊ. तर आता साखर आपल्या आवडीनुसार घाला, आपल्याला कितपत गोड आवडतं त्या पद्धतीने यामध्ये साखर घाला. तर आता थोडीशी एक दोन ते तीन वेलची आणि थोडी साखर घालून याला कुटून घेतलं होतं. आता साधारण पाव चमचा वेलची पूड यामध्ये घातली. त्यानंतर पंधरा ते वीस असे केशरचे धागे यामध्ये घालते. आता केशर घालणं ऐच्छिक आहे, आपल्याकडं असेल तर नक्की घाला किंवा नाही घातलं तरीसुद्धा चालेल. आपण वेलची आणि जायफळ यामध्ये घातलीच आहे, त्यामुळे दुधाला स्वाद हा येणारच आहे. तर आता बघा केशर घातल्यामुळे हलकासा पिवळसर रंग आलाय. आता थोडंसं जायफळ साधारणपणे चिमूटभर अशी जायफळची पावडर आपण यामध्ये घालून घेतोय. तर आता हे सगळं छान असं आपण ढवळून घेऊ आणि चमच्याने असं सतत आपण हलवत राहू, म्हणजे आपल्या तळाला हे दूध चिकटत नाही. तर आता बघा ही जी आपण काजू बदाम आणि मखाणे पिस्ता याची जी पेस्ट तयार करून घेतली ना, आता ही सगळी पेस्ट आपण दुधामध्ये घालून घेऊ. तर आता साखरसुद्धा याआधी छान अशी विरघळून झाली होती. तर आता थोडंसं दूध आणखीन मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलं आहे आणि त्याला लागलेली ही पेस्ट यामध्ये थोडीशी खंगळून यामध्ये घातली. तर आता बघा ही पेस्ट घातल्याबरोबरच दुधाला किती छान असा दाटसरपणा आला आहे. तर आता ही काजू बदाम आणि मखाण्याची पेस्ट घातल्यानंतर आणखी आपल्याला याला ढवळत राहायचं आहे. आता ही जशी जशी शिजेल दुधामध्ये तसं तसं दुधाचा दाटसरपणा वाढेल. तर आता इथे आपण एक चिमूटभर हळद घातली आहे. तर हळद घातल्यामुळे काय होतं, आपण चिमूटभरच घातली त्यामुळे हळदीचा चव या दुधाला तर येणार नाही, पण हलकासा पिवळा रंग याला येईल आणि हळद ही आयुर्वेदिक असते त्यामुळे याचे निश्चितच आपल्याला फायदे मिळणार आहे. तर आता इथे केशर नाही घातली आपण आणि हळद घातली तरीसुद्धा चालेल. तर आता बघा थोड्या वेळानं जसं जसं आपलं दूध शिजेल तसं तसं आपलं दूध थोडंसं दाटसर होईल, याला छान असं क्रीमी टेक्चर येईल आणि रंग बघा किती सुंदर आला आहे. आणि आता बघा मस्त याला खंगळून छान अशी उकळी आली आहे आणि आता ही सगळी ड्रायफ्रूटची पेस्ट यामध्ये छान अशी मिक्स झाली आहे आणि शिजली आहे. आता यामध्ये आपण दुधाला जास्त आटवलंसुद्धा नाही किंवा कुठल्याही प्रकारचा आपण कॉर्नफ्लॉवर पावडरसुद्धा यामध्ये घातली नाही. तर आता जे ड्रायफ्रूट आपण काढून घेतले होते ना, तर ते मी अशा पद्धतीने थोडेसे बारीक चिरून घेतले. आपण भिजत घातलेले असल्यामुळे चिरायला अगदी सोपं जातं. तर आता थोडे थोडे मी काजू, बदाम आणि पिस्त्याचे कतरण यामध्ये घातली आहे. जेव्हा आपण दूध पितो ना त्यावेळेस याचे जे दाताखाली क्रंच येतात ना ते खूप भारी लागतात. तर आता बघा मस्त आपलं दूध इथे तयार झालं आहे. खूप जास्त अजिबात आटवायचं नाही, अगदी बस काहीच वेळात आपलं दूध तयार होतं. आणि मसाला दूध आहे ना, तुमच्या माहितीसाठी अजिबात खूप जास्त दाटसर नसतं, असं मध्यम पातळच आपल्याला हे दूध असायला पाहिजे, कारण आपण ते पित असतो. तर बघा या मसाला दुधाचं टेक्चर बघा, रंग बघा किती सुरेख आला आहे. याआधी माझ्या चॅनलला दुधाचा मसाला करून आपण मसाला दूध कसं बनवायचं ही रेसिपीसुद्धा मी शेअर केलेली आहे, आपण ती बघू शकता. तर आता बघा आपण किती सोप्या पद्धतीने बस फक्त चार ते पाच तास आपण ड्रायफ्रूट भिजत घातले आणि दुधाला एक छान उकळी आली आणि एक जास्तीत जास्त सात ते आठ मिनटं आपण दूध शिजवलं आहे आणि मस्त असं आपलं मसाला दूध तयार झालं आहे. अतिशय अप्रतिम चवीचं आणि अतिशय हेल्दी, पौष्टिक, सात्विक असं हे आपलं कोजागिरीचं मसाला दूध तयार झालं आहे. अतिशय सोपी रेसिपी आहे, अगदी झटपट तयार होते. अगदी नवशिके जरी असाल तर अगदी आपण जास्तीत जास्त एक दहा मिनटात हे असं आपण मस्त क्रीमी असं मसाला दूध तयार करू शकता. तर आपण या कोजागिरीला अशा पद्धतीने हे मसाला दूध नक्की करून बघा. तर मला खात्री आहे आजची ही रेसिपी आपल्याला नक्कीच आवडली असेल. रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल प्रथमच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, म्हणजे माझ्या अशा छान छान सोप्या सोप्या रेसिपी तुम्हाला बघता येतील. चला लवकरच भेटूया पुढच्या अशा टेस्टी सुमधुर रेसिपीसोबत. हॅपी कोजागिरी. धन्यवाद.